चला मैत्रिणींनो, नवीन दिवसाची नवीन छान सुरुवात झाली आहे आणि आपलं सर्वांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. बघा, आज बुधवार असल्यामुळे बाजारात मी दर बुधवारी जाते. बघा, आज हीच पिशवी आपली नेणार आहे, कारण याच्यामध्ये मोबाईल पण व्यवस्थित राहील, इथं पण चेन आहे आणि आपण शिवलेले आपणच असे वेगवेगळे नेल्यानं आपल्याला छान वाटत असते. बघा, ही आज घेऊन जाणार आहे बाजारात. चला मैत्रिणींनो, आज मला वेगळा छंद लागलेला आहे. छंद म्हणजे कसा आहे, एखादी गोष्ट मनात आली ना ती मी लगेच करायला बसत असते. आता बघा, हा असा कापड घेतला आहे. हा तुम्ही म्हणाल ना असा लांबीला हा बारा आहे इंच आणि असा उभा जर पकडाल तर असा आहे हा सहा किंवा साडेसहा इंच किंवा सातपर्यंतही आपण घेऊ शकतो, कारण वरून असा फोल्ड होणार आहे. आणि इकडनं मी अखंड घेतला, कारण हे शिवताना आहे ना आपल्याला इकडून शिलाई मारायचं काम कमी पडेल, कारण मला हे भरपूर शिवायचे आहे बघा. आणि एवढे मी कशासाठी शिवते बघा, असे छोटे छोटे छान असे बटवे बघ बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने होणार आहे. हळदी कुंकाला काय होते, गहू किंवा तांदूळ वाण देताना ते सांडते थोडंफार तरी. मग आम्ही प्लास्टिकच्या पिशव्याचा वापर करत होते, बऱ्याच ठिकाणी बघितलं, मग आम्ही करायला लागलो. पण यावेळेस माझ्या डोक्यात ही आयडिया आली की छोटे छोटे असे पोटली बॅग करून आपण याच्यामध्ये जर दिल्या तर, म्हणून आज बनवून घेत आहे. आणि ह्या मला तीन डझन तरी बनवून घेते म्हटलं, म्हणून वेळ लागणार आहे. मी सर्व दाखवल्यावर तुम्हाला. अशा काही गोष्टी केल्या ना आपल्यालाही छान वाटते, आपण ज्यांना देतो ना त्यांनाही छान वाटते. बघा आता कसं शिवलं मी तुम्हाला दाखवते. इकडनं आहे ना असा अखंड भाग घेतलेला आहे, फक्त आपल्याला इथे एक शिलाई मारावं लागली आणि इथे मारावं लागली आणि इथे फोल्ड केली नाडा घालण्यासाठी आणि इथे थोडीशी जागा ठेवली आहे. सर्व बटवे झाल्यावर तुम्हाला दाखवतेच.
बघा, या पद्धतीने मी असं फोल्ड करून घेतलं वरून आणि माप घेऊन पाहते. काही मी कमी जास्त मापाचे सुद्धा केले, कापड थोडा कमी जास्त होता तर, पण असं आपण साडेसहा आणि असं रुंदीला जर असं बारा अकरा घेतला ना तरी छान छोट्या छोट्या पिशव्या तयार होते. इकडून एक शिलाई मारून घेतली, एक अशी सरळ आणि एक इकडनं, आणि खालून फोल्ड केलं. एका साईडनं बंद बाजू ठेवली आणि इकडून नाडा घालण्यासाठी. आणि इथे बघा परत मी दुपारी कापत होती, कारण मला ह्या बऱ्याच करायच्या होत्या आणि जेवढ्या होईल तेवढ्या आज करेल म्हटलं. आणि वेळेवरच आयडिया आल्यामुळे आधीपासून जर आपले हे कामं केले ना तर आपण थोडे थोडे करून आपल्या घरातले कामंसुद्धा असतात ते व्यवस्थित होते, आपल्याला घाई होत नाही. पण अचानक आठवलं आणि मी करायला लागले. आता उद्याचा दिवस आहे माझ्याकडे, आता बघते उद्या सकाळी आणि संध्याकाळी जेवढे होईल तेवढे पूर्ण करणं. आज एक डझन तर झाले होऊन आणि तरी बरेच पटपट होतात, हे वेळ नाही लागत, कारण याला एकूण आपल्याला वरून नाडा घालण्यासाठी आणि नंतर दोन शिलाई, कारण एका इकडनं मी अशी बंद बाजू ठेवली आहे त्याच्यामुळं शिलाई पण नाही मारता येत आणि सोपं आहे बटवा करायला, कारण वरून फोल्ड केल्यानंतर मग नाहीतर दोन शिलाई आल्या असत्या, थोडा प्रॉब्लेम झाला असता. आणि आता मी नाडा न करता ये याच्यासाठी एक लेसचा वापर केला अशा पद्धतीने बघा.
दोरी म्हणू शकता आपण याला. आणि याला छोटे छोटे हे जे आहे ना लावून घेतले, कारण आपला नाडासुद्धा बाहेर निघणार नाही आणि दिसायलासुद्धा पोट पोट दिसायलासुद्धा पोटली बॅग दिसेल. आणि याला काय म्हणतात हे याचं मला आठवतच नाही वेळेवर बोलायला, तुम्हाला माहीत असेल तर नक्की सांगा. बघा या पद्धतीने छान असं काम करून घेतलं आहे. आणि नंतर थोडेसे काम आणि सकाळी बागकाम पण राहिलं होतं पाणी द्यायला. हिवाळा असून सुद्धा दररोज पाणी द्यावं लागतं, नाही दिलं तर झाडं सुकल्यासारखे होतात. आणि आपण पण कामात बदल केला ना आपल्यालाही छान वाटतं. एकच एक काम खूप वेळ केलं की थोडा कंटाळा येत असतो. आणि नंतर पूर्ण झाले आपल्या पिशव्या त्या दाखवते.
हे आयडिया वेळेवर आली त्याच्यामुळे आहे ना थोडी घाई होणार आहे मला हे करायला, कारण मला तीन एक डझन तरी मी बनवून घेते म्हटलं. आता बघूया आपले आज किती तयार झाले आणि जसा वेळ मिळेल उद्या सकाळी उठल्यावर किंवा दुपारी असं पूर्ण करेल. बघा हे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा आणि तेरा, म्हणजे एक डझन तरी आपल्या झाले आहे. अजून दोन डझन मला करायचे आहे. जमलं तर आता थोड्या वेळ कामं आवरते मग करेल, कारण आपल्याला बाकीची कामं असतातच. तुम्ही बघू शकता किती छान वाटते दिसायला सुद्धा. आणि द्यायलाही प्लास्टिकच्या ठिकाणी याचा वापर मी करणार आहे. बघा याच्यामध्ये आपण गहू तांदूळ जे आपल्याकडे आपण वटीला देतो ना ते देऊन छान असे. आणि तुम्हाला मोठी पाहिजे असेल लहान मोठ्या पण बनवून आपण देऊ शकता. अशा प्रकारे गिफ्टमध्ये सुद्धा छान वाटेल. एखादं गिफ्ट छोटं द्यायचं असलं कोणाला त्याच्यामध्ये द्यायला.
सर्वांचे खूप खूप धन्यवाद.